हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, लागले मी सकाळी सकाळी कामाला आणि सकाळचं पहिलं काम असतं ते म्हणजे ब्रेकफास्ट बनवणं. म्हणजे क्लिनिंग वगैरे नंतरचं बरं का, तसं क्लिनिंग वगैरे बऱ्यापैकी माझी करून झालेली आहे. आणि आता ब्रेकफास्टमध्ये बनवते आहे मी आपला अगदीच सोपा ऑप्शन, तो म्हणजे पोहा. खरं तर कालही पोहेच बनवले होते, पण आज ना खरंच कंटाळा आला मला. काय दररोज वेगवेगळं वेगळं वेगळं, म्हणजे विचार करण्यातच इतका वेळ जातो. नंतर तो पदार्थ बनवा, मग त्याचे 10 भांडे घासा. म्हटलं जाऊ दे, झटकीपट मस्त आपले पोहे बनवूयात. पोह्यांनी पोटही मस्त भरतं आणि टेस्टी पण भरपूर लागतात. मलाही म्हणजे मला तर फारच आवडतात, चवीलाही आणि त्याचा तामझाम फार कमी असतो त्यामुळेही. चला, मस्त असे पोहे बनवून तयार आहे. त्यासोबत थोडेसे कडधान्यही भाजून घेतलेत आणि सोबतीला मस्त कैरी आहे बरं काही. आता कैऱ्याही पिकायला लागलेल्या आहेत, त्यामुळे अशाच कैऱ्या मिळतात आणि बहुतेक ह्या शेवटच्या कैऱ्या असाव्यात. बरं चला, आता आरूचा चेहरा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, आरोहीला ब्रेकफास्ट म्हणजे बिलकुल आवडलेला नव्हता. तिला वाटलं होतं मम्मा काहीतरी मस्त वेगळं बनवेल, पण आजही पुन्हा पोहे मिळालेत म्हणून तिचा चेहरा काहीसा असा पडला होता. पण चला, आपल्याला इतरही कामं असतात आणि इथे मी लागलेली आहे कामाला. काल बऱ्यापैकी क्लिनिंग केली तेव्हा हा सोप सुपारीचा डब्बा म्हणता येईल, हाही क्लीन केला होता. सो आता त्यामध्ये ओवा आणि सोप वगैरे पुन्हा फिल केली. आणि इथे मला आता पिहूसाठी दूध बनवायचं आहे. दूध बनवायचं आहे म्हणजे मी पिहूला खारकेचं दूध देत असते. खारकेच्या दुधामुळे ना आपली इम्युनिटी बऱ्यापैकी चांगली राहते आणि खारकेचे सर्व पोषण घटकही त्यामध्ये उतरतात. कधी कधी ना बोलता बोलता फ्लोमध्ये घाईघाईत आपली जीभ जरा घसरते, तसं बऱ्याचदा माझ्याकडनं होतं, म्हणून तेवढं जरा ॲडजस्ट करत जा. बरं चला, आता इथे मी दूध चढवलेलं आहे आणि खारकेची ना पहिल्यांदा जे आहे मी ही पावडर घेऊन आलेली होती आणि तीच आता संपवते आहे. आणि खरं सांगू का, म्हणजे असं वाटतंय की पावडरपेक्षा अख्खी खारीकच जरा मिक्सरमधनं बारीक करून यूज केलेली बरी असेल, कारण माहीत नाही ना आपल्याला, आता पावडर आहे ती खारकेची, पण त्यामध्ये ते काही भेसळही करू शकतात. आणि आपण जेव्हा अख्ख्या खारका आणतो त्यामध्ये मात्र भेसळीचा वगैरे म्हणजे आपल्याला तेवढं टेन्शन नसतं.
त्यामुळे चाललं आहे माझ्या डोक्यात की आता पुढल्या वेळेस खारकाच आणायच्या आहेत की पावडर आणायची. तुम्हाला जर या खारकांच्या पावडरबद्दल काही अनुभव असेल ना तर प्लीज मला तसा शेअर करा, कारण या पावडरमुळे माझे बरेचसे कामं कमी होतात बरं का. कारण खारकांचं कसं असतं, अख्खी खारीक जर तुम्ही दुधात टाकतो म्हटलं ना तर लवकर जे आहे त्यातले पोषण तत्व दुधात उतरत नाहीत. त्यामुळे ती बारीक करून मी टाकत असते. बारीक करण्यासाठी पुन्हा त्या फोडा, बिया वेगळ्या करा, मिक्सरमधनं फिरवा आणि पाहिजे तशी बारीकही होत नाही, म्हणजे खूप वेळ द्यावा लागतो, मेहनत करावी लागते. म्हणून पावडर तशी मला इझी एक वे वाटतो, पण भेसळीची मात्र टेन्शन असतंच. आणि बघा ना, असं वाटतं सोबत सोबत आपली म्हणजे जास्तीत जास्त कामं झालेली बरी असतात, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि त्या फंदातनं कधी कधी अशा प्रकारे आपलं नुकसानही होतं. आता दूध आलं होतं, गाळून घेतलं, तापेपर्यंत म्हटलं इथे आपलं कडधान्य वगैरे हे आपण व्यवस्थित बांधून वगैरे ठेवू, म्हणजे मोड आणण्यासाठी सायंकाळी त्याची भाजी करता येईल. तर बघा फक्त 5 मिनिटात जे आहे माझं असं दूध इथे उतू गेलं आणि म्हणजे जास्त नाही गेलं बरं का, एखाद कप केलं असेल, पण माझ्या पिल्लूचं तेवढंच दूध कमी झालं, याचं मला फार दुःख वाटत होतं, कारण माझ्या पिहूला दूध खूप जास्त आवडतं. पण चला, चुका ह्या माणसाच्यानेच होत असतात, सो होतात माझ्याच्यानेही बऱ्याचदा अशा गडबडी होतात. सो तिकडचं जे आहे ना शेगडी वगैरे ती क्लीन करायच्या फंदात मी काही पडले नाही, कारण सांगतेच मी पुढे तुम्हाला, जेव्हा मी ब्रेकफास्ट बनवला ना तेव्हाच मी भाजीही बनवून घेतली होती. पोळ्या तेवढ्या बनवायच्या राहिल्या होत्या, सो त्याही इथे मी बनवत होती. आणि बघा ना, आपण काय विचार करतो, म्हणजे एक मूल असलं की त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो, भरपूर खेळावं लागतं,
कारण त्यांना आपल्याशिवाय कोणीच नसतं. तेच त्यांना जर आपण बहीण भाऊ कोणीतरी म्हणजे असेल तर मात्र ते मुलं एकमेकांसोबत मस्त खेळतात, खातात, पितात आणि म्हणजे आपल्याला तेवढा त्यांना वेळ द्यावा लागत नाही. पण तसं काहीही नाही बरं का, या दोघांनाही सतत मम्माच हवी असते. आता इथे तुम्ही बघितलं त्यांची लाडीगुडी चालू होती की मम्मा स्वयंपाक झाल्यानंतर आमच्यासोबत स्विमिंग टबमध्ये खेळते का, बरं तुझी आंघोळ झालेली आहे स्विमिंग टबमध्ये नको, तर मग कॅरम खेळते का, असं का तसं का. म्हणजे मुलांना एक असू देत, दोन असू देत का तीन असू देत, आपल्याला जितका वेळ म्हणजे त्यांना हवा असतो ना तितका वेळ द्यावाच लागतो. म्हणजे माझा तरी हा अनुभव आहे. बऱ्यापैकी खेळतात ते एकमेकांसोबत, पण लगेच मग बोर होतात, कधी भांडतात वगैरे वगैरे. सो आपल्याला त्यांना वेळ द्यावाच लागतो. बरं चला आता इथे ना मी का आधी हे दूध वगैरे क्लीन करायच्या फंदात पडली नाही ते सांगते, कारण म्हणजे तेव्हाच मला क्लिक झालं की आता क्लिनिंग वगैरे तर आपली सर्व झाली, पण गॅसची शेगडी काही मी काल क्लीन केली नव्हती, तितकी काही खरं सांगते कॅपॅसिटीच नव्हती माझ्या तेवढं सर्व क्लीन केल्यानंतर. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघितलं मार्केटमध्ये गेली, तिकडनं आल्यावर पुन्हा जे आहे पूर्ण किचन वगैरे अरेंज केलं, तेव्हाही काही वेळ मिळाला नाही. सो आज फायनली म्हटलं चला या शेगडीचाही नंबर लावूया. पण सर्वात आधी म्हणजे एक महत्त्वाची टीप तुमच्यासाठी, शेगडीचं असू द्यात, फ्रीजचं असू द्यात, कोणतंही हे काम करत असताना अजिबात रिस्क घ्यायची नाही. आता इथेच बघा शेगडी क्लीन करायला घेतली आणि गॅस मात्र खालनं स्विच ऑफ करायला विसरली. सो सर्वात आधी मी तो गॅस बंद केला खालून आणि आता जे आहे पुन्हा इथे शेगडी क्लीन करायला घेतली. शेगडी क्लीन करताना मी जराही पाण्याचा वापर करत नाही. इथे माझं एक सोल्युशन बघा नेहमी तयारच असतं, त्याचाच वापर मी करते आहे शेगडी क्लीन करायला. आणि डेली क्लिनिंगमध्ये सुद्धा जेव्हा शेगडी क्लीन करायची असते ना तेव्हाही मी या सोल्युशनचा यूज करते किंवा ओला कापड फक्त शेगडीवरून फिरवते. तसं मी खूप सारं असं घासून त्यावर पाणी ओतून वगैरे शेगडी कधीच क्लीन करत नाही. जास्त पाणी आपण जेव्हा यूज करतो ना तेव्हा बघा बऱ्याचदा शेगडीची फ्लेम कमी होणं किंवा हे बटन वगैरे खराब होणं असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे शेगडीसाठी खरंच कधीच पाणी यूज करायचं नाही. एक सोल्युशन मी बनवलेलं आहे, त्यात व्हिनेगर आहे, थोडासा खायचा सोडा आणि विम लिक्विड आहे आणि थोडंफार म्हणजे 2 चम्मच फक्त पाणी घातलेलं आहे मी त्यामध्ये आणि त्याने जे आहे मी शेगडी इथे क्लीन करते आहे. थोडं थोडं जे आहे मी शेगडीवर स्प्रेड केलं, त्यानंतर ताराच्या घासणीने मस्त क्लीन केलं. आता क्लिनिंगचे ना बरेचसे टूल जे आहेत मार्केटमध्ये ऑनलाईन अवेलेबल आहेत. आता शेगडी वगैरे क्लीन करण्यासाठी बघा ते छोटे छोटे ब्रश येतात आणि त्याला ना तारच असतात, ते बारीक असे तारं असतात आणि त्याने म्हणजे शेगडी कितीही खराब असेल, करपलेलं वगैरे जळालेलं असतं बऱ्याचदा शेगडीच्या आजूबाजूला वगैरे, सो ते इझिली निघतं. आणि काही फारच महाग आहेत असंही नाही बरं का, अगदी 100ला 3 असे ऑनलाईन बघितलेत मी आणि DIYमध्ये पण काहीतरी त्याच रेंजमध्ये होते. पण कोणतीही गोष्ट घेताना ना 10 वेळा विचार करावा लागते. जेव्हा तुम्ही भाड्याच्या घरात किंवा सरकारी क्वार्टर्समध्ये वगैरे राहत असता तेव्हा स्वतःचं घर असलं की आपण लगेच काही चेंजेस करू शकतो किंवा मॉड्युलर किचन वगैरे असेल तर मग ना स्टोरेजचा तेवढा प्रॉब्लेम नसतो. पण असं आता माझं घर सरकारी आहे बघा, खाली गॅसच्या ओट्याखाली फक्त कडप्पेच आहेत, तिथे ना जास्त पसाराही मी ठेवू शकत नाही, नाहीतर फारच गजगजीत दिसते. त्यामुळे ना जेव्हा केव्हा मला अशी एक्स्ट्राची शॉपिंग करावीशी वाटते, माझी खूप इच्छा असते बरं का, कारण DIYमध्ये गेले, डीमार्टमध्ये गेले किंवा ऑनलाईन जेव्हा स्क्रोल करत असतो आपण आणि माहिती आहे का, स्वतःला एखादी वस्तू घेतल्यापेक्षा, साडी घेतल्यापेक्षा किचनची एखादी वस्तू घेतली ना तेव्हा होणारा जो आनंद असतो ना, मला तरी तो फार वेगळा असतो, खूप मोठा असतो. पण प्रत्येक वेळेस कोणतीही गोष्ट घेताना 10-10 वेळा विचार करावा लागतो की मी ही ठेवणार कुठे, कारण वस्तू छोट्या मोठ्याच असतात बरं का, आणि छोट्या मोठ्याच वस्तू ना म्हणजे बऱ्याचदा जे आहे हरवतात किंवा दिसत नाहीत वेळेवर. माहीत असतं आपल्याला आपण कुठेतरी सांभाळून ठेवलेले आहेत, पण जेव्हा गरज असते तेव्हा नेमकं आपल्याला आठवत नसतं. <clears throat> माझ्यासोबत तरी बऱ्याचदा असं होतं. त्यामुळे अशा वस्तू घेताना मी खूपदा विचार करते आणि त्याला काही ऑप्शन आपल्याकडेच आहे का हे मी म्हणजे नेहमी पाहत असते. जसं आता त्या ब्रशला ऑप्शन म्हणजे आपली ताराची घासणी आहे, त्यानेही आरामात क्लीन होऊन जातं. मग अशा वेळेस विचार करते की जाऊ दे, आपले 100 रुपयेही जातात आणि त्यानंतर आपण ते स्टोरेज करायचा वगैरेही प्रॉब्लेम होतोच. आणि ते ब्रश खरंच फार युजफुल असतात बरं का. म्हणजे अशा वस्तूंमुळे ना आपले थोडेफार पैसे जरी जात असले तरी आपली वेळ आणि मेहनत भरपूर वाचत असते. तुमच्याकडे जर स्टोरेजचा प्रॉब्लेम नसेल ना तर तुम्ही नक्की त्या वस्तूंना म्हणजे घेऊ शकता बरं का, युजफुल आहेत. सो चला आता इथे बोलता बोलता जे आहे माझी गॅसची शेगडी मस्त अशी क्लीन झाली आणि पिहू बघा इथे पाणी प्यायला आला आणि धपकन पडला. <laughs> इतकं हसायला आलं ना मला, म्हणजे माझं काम सोडून 10-12 मिनटं तर मी हसतच बसले. आणि कशाला पाहिजेत नाही का इतके रिकामे कामं. सतत घरात असला ना की त्याच्या पायात स्केटिंग असते आणि इकडचं तिकडे नुसता फिरत असतो. शेगडी तर कसं तरी कधी चाकू कधी ताराची घसणी तर बटन तर अगदी अशी रुमाल आतमध्ये घालून घालून जे आहे मी स्वच्छ केलेत. आणि आता नंबर येतो बर्नरचा. बर्नर क्लीन करण्यासाठी बघा मी एका छोट्याशा गंजात दोन्ही बर्नर घेतलेत, त्यामध्ये भरपूर म्हणजे 1.5 चम्मच सोडा घातला, त्यानंतर त्यावर व्हिनेगर टाकलं आणि अगदी कडक असं पाणी करून त्यावर टाकलं आणि आता झाकून ठेवलेलं आहे बघा. 1 तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि नंतर जे आहेत बर्नर क्लीन करायचे आहेत. तोपर्यंत आता माझ्याकडे वेळ आहे 1 तासाचा, तेवढ्या वेळात म्हटलं कपडे वगैरे वॉश करून घेऊ आपण. सो मी कपडे वॉश केलेत आणि आत्ता आलेली आहे गॅलरीमध्ये. खूप छोटीशी गॅलरी आहे बरं का, पण यामध्येच माझं ना म्हणजे ही स्टोअर रूमच आहे. बऱ्याचदा मी तुम्हाला सांगते भरपूर सामान आहे, कूलर आहे आणि सोबत आता भरीत भर म्हणून हा टबही इथेच येऊन पडलेला आहे. दररोज भरा, खाली करा, नंतर असा उभा करून ठेवा आणि नंतर आपली आपली कामं करा, असं जे काही आहे आताचं रुटीन चालू आहे. पण चला कपडे वगैरे वॉश करून झालेत, वाळूही घातलेत आणि त्यानंतर आणखी 1-2 कामं केलीत आणि आता आलेली आहे पुन्हा किचनमध्ये. हे बर्नर बघा बऱ्यापैकी क्लीन झालेले आहेत आणि जास्त याला घासघूस करत मी बसतही नाही, कारण म्हणजे विनाकारण कोणत्याही गोष्टीला वेळ देण्यात काही अर्थ नसतो. कारण हे बर्नर तुम्ही कितीही क्लीन करा, अगदी नव्यासारखे जरी चमकवलेत तरी हे जेव्हा शेगडीवर बसलेत आणि फक्त 5 मिनटं जरी आपण गॅस पेटवला ना तर हे बर्नर जसेच्या तसे होतात. त्यामुळे मी फारसा याला वेळ देत बसतच नाही. फक्त महत्त्वाचं काय असतं, त्याचे जे छिद्र वगैरे असतात ना ते ब्लॉक वगैरे तर झालेले नाहीत ना, हे पाहणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी काय केलं, इथे आपला एक टूथब्रश घेतला आणि त्याच्या मदतीने ते सर्व जे छिद्र आहे ते ओपन अप करायचा प्रयत्न करत आहे. बाकी इतर गोष्टी म्हणजे अगदीच नव्यासारखेच चमकायला पाहिजे वगैरे वगैरे असा माझा काहीही उद्देश नाही. आणि हे दोन बर्नर बघा, बहुतेक वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या मेटलचे बनलेले आहेत की काय. एक बर्नर अगदी स्वच्छ निघाला आणि दुसरा बर्नर मेहनतही सेमच लागली, सोल्युशनही सेमच होतं, पण त्याचा रंग काही बदललाच नाही.
आणि आपल्या आयुष्यातही खरंच काही लोकं अशी असतात बघा, म्हणजे काही लोकं अशी असतात की त्यांना आपल्याबद्दल काही मिसअंडरस्टँडिंग झालेली असेल किंवा कधी काही आपण चुकून बोललेलं असेल तेव्हा
त्यांचं मन वगैरे दुखलं असेल तर कसं आपण जेव्हा क्लिअर करतो सर्व काही किंवा आपुलकीने प्रेमाने त्यांना जवळ घेतो तर ते विसरून जातात आणि अगदी पहिल्यासारखं किंवा छान छान आपल्यासोबत वागायला लागतात. पण काही लोकं असेही असतात, त्यांना ना कितीही एक्सप्लेनेशन म्हणजे देत बसा किंवा कितीही त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना कितीही जीव लावा, पण ती लोकं आयुष्यभर काही बदलत नाहीत. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही ना काही लोकं असतात, काही जवळचे असतात, काही दूरचे असतात, पण असतात. आणि हे तुमच्यासोबतही नक्की रिलेट करत असेल बघा. म्हणून मला तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं, फार काही लोकांना एक्सप्लेनेशन देत बसतच जाऊ नका. हो बाबा, मी अशी आहे, तू माझ्याबद्दल जे विचार करतोस ते विचार तुझे आहेत, मी कशी आहे ते मला माहीत आहे. हा ॲटिट्यूड जर आपण स्वतःचा ठेवला ना तर खरंच म्हणजे आपल्याला त्रास होत नाही. समोरचा तर काय, आपण कितीही त्याला समजावून सांगितलं, कितीही एक्सप्लेनेशन दिलं, त्याने डोळ्यावर जो चष्मा घातलेला आहे त्याच चष्म्यातून तो आपल्याला बघणार आहे आणि आपण त्याला तसंच दिसणार आहे. म्हणून फारसं एक्सप्लेनेशन देत बसू नका. जो आपला आहे तो आपलाच आहे आणि तो आपल्याला फायनली समजून घेईलच. आणि ज्याला समजून घ्यायचंच नसेल ना तर तो आयुष्यभरही समजून घेणारच नाही. पण चला, कोणी आपल्याला समजून घेवो न घेवो, आपल्यावर प्रेम करो न करो, पण ही आपली झाडं मात्र आपल्यावर नेहमी सतत भरपूर भरपूर प्रेम करत असतात आणि त्या बदल्यात त्यांना काहीही नाही, फक्त आपला थोडासा वेळ हवा असतो. आणि मलाही माझ्या झाडांना, माझ्या गार्डनला वेळ द्यायला भरपूर आवडतं. आणि आज फायनली ना आता पावसाळा स्टार्ट होतोय बघा, भरपूर कामं बाकी आहेत गार्डनची. आणि म्हटलं चला आजपासनं सुरुवात करूयात आणि एक एक काम जे आहे म्हणजे करायला घेऊयात. मग सर्वात आधी तर तुम्ही बघितलंच जसं पूर्ण गार्डनचे प्लांट्स ना मी एकाच ठिकाणी ठेवले होते, कारण ट्रिपला गेले होते ना, म्हटलं जवळजवळ प्लांट्स असले की त्यांना कसं एकमेकांची आर्द्रता मिळत राहते आणि त्यामुळे ना तिथे थंडावाही टिकून राहतो आणि प्लांट्स जर म्हणजे बऱ्यापैकी जगतात, व्यवस्थित राहतात. त्यामुळे सर्व प्लांट्स मी एकाच ठिकाणी केले होते. सो आज म्हटलं चला गार्डनला पहिल्यासारखा लुक देऊया थोडाफार तरी, कारण जास्तीचे कामं तर म्हणजे एकसोबत मी करायला जाणारच नाही आणि स्वतःला दमवून घेणारच नाही आहे, हे मी आधीच ठरवलेलं आहे. म्हणून सर्वात आधी मी सर्व प्लांट्स वगैरे जे आहेत साईडला करून इथला पूर्ण कचरा वगैरे आज काढायचा प्रयत्न करते आहे, जितका निघेल तितका. सोबतच बघा तुम्ही आधी बघितलं स्पायडर प्लांट, मनी प्लांट बऱ्यापैकी ना त्यांची जी पानं आहेत ती जळालेली होती. सो मी सर्वात आधी त्यांची पानं वगैरे जी आहेत कट करून टाकली. मनी प्लांटचंही तसंच, म्हणजे अगदी काड्याच राहिल्या होत्या एक दोन डहाळ्यांच्या तर. सो म्हटलं माहीत आहे का, मनी प्लांट किंवा कोणतंही प्लांट बुशी असेल ना तरच छान दिसतं ते. आणि ते बुशी असण्यासाठी आपल्याला वेळोवेळी जे आहे त्याची कटिंग करणं फार गरजेचं असतं. आता झाडाची फार छान ग्रोथ झालेली असते. तुम्ही मनी प्लांट बघितलं त्याच्या फांद्या मोठ्याच मोठ्या झालेल्या होत्या. अशा वेळेस ना खरंच मन खूप दुखतं, पण मनावर दगड ठेवून आपल्याला ही कामं करावीच लागतात, तरच जी आहे त्यांची ग्रोथ जी आहे आणखी चांगली होते. नाहीतर कसं असतं बघा, आपलं कसं असतं, आता दोन्ही मुलांवर आपलं प्रेम सारखंच असतं, पण एखादं मूल आजारी असलं की आपलं पूर्ण जे लक्ष असतं ते त्याच्याकडेच असतं. तसंच प्लांटचंही असतं, त्याचे जे पानं वगैरे खराब असतात ना ते पूर्ण जे आहे आपली एनर्जी प्लांट्स ते पानं रिकवर करण्यावर घालवतं आणि ग्रोथ काही मग पाहिजे तशी होत नाही. म्हणून वेळीच ती पानं वगैरे कट करून घेतली की कसं मग झाडाची पूर्ण एनर्जी जी आहे त्या ग्रोथकडे म्हणजे खर्च होते आणि प्लांट्स मस्त ग्रो होतं. चला आता हे सर्व इथलं मी क्लीन केलं आहे. आता सोबतच जे आहे ही जी एक तुम्हाला दिसते ना वुडन वॉल शेप, ही घरीच बनवलेली आहे. आता इथे सर्वात आधी मी जो टब ठेवला होता त्यामुळे ही ना गुंडाळून ठेवली होती, प्लांट्सही खाली ठेवले होते. सो आत्ताही मी मस्त क्लीन केलीत आणि त्यावर जे काही प्लांटर्स प्लांट ठेवलेले होते ना तेही मस्त वॉश केलेत आणि पटपटपट जे आहेत ते सर्व आता अरेंज करते. आणि या छोट्या मोठ्या गार्डनिंगच्या कामांसोबत जे आहे आजचा व्हिडिओही इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा, पण हो सोबत छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.